नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत सावजी स्पेशल डाळकांदा. डाळकांदा आपण नेहमीच बनवतो, पण ही विदर्भकडची स्टाईल आहे आणि खायला खूप टेस्टी आणि झणझणीत असा हा प्रकार आहे. सो यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे हरभरा डाळ किंवा चणा डाळ. तर दोन ते तीन तास आपल्याला ही डाळ जी आहे ती भिजवून घ्यायची आहे, जेणेकरून ती छान अशी शिजली जाते. दोन ते तीन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, तमालपत्र, लवंग, चवीनुसार मीठ, काळा मसाला, लाल मिरची पावडर, हळद, आलं लसूण मी इथे वाटून घेतलेला आहे आणि कोथिंबीर. सो इथे एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक इथे तुम्ही करू शकता. सो तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत जिरे, त्याचप्रमाणे तमालपत्र, लवंग आणि भरपूर असा आपण बारीक चिरून घेतलेला कांदा. सो हे आपल्याला एक दोन मिनिटं छान असं परतून घ्यायचंय. कांदा खूप आपल्याला इथे लालसर वगैरे करायचा नाहीये, तर फक्त ट्रान्सपरंट आपल्याला इथे करून घ्यायचा आहे. सो कांदा इथे बऱ्यापैकी परतून झालेला आहे. यामध्ये आपण घालणार आहोत आलं लसूण, जे आपण इथे वाटून घेतलेलं आहे. हे देखील आपण थोडंसं परतून घेणार आहोत, जेणेकरून लसणाचा जो कच्चेपणा आहे तो निघून जावा. सो आलं लसूण देखील इथे व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत भिजवून घेतलेली डाळ. यातलं मी पाणी काढून घेतलेलं आहे. अगदी एक मिनिटभर आपण हे असंच परतून घेणार आहोत. साधारण एक मिनिटभर झालेला आहे. आपण यामध्ये आता हे जे मसाले घेतले होते ते सर्व मसाले मी इथे ऍड करणार आहे. इथे आपण काळा मसाला घेतलेला, मिरची पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ. सो हे देखील आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचंय आणि यामध्ये लगेचच पाणी घालायचं नाहीये. मसाल्यामध्ये डाळ जी आहे ती व्यवस्थित अशी कोट झाली पाहिजे. सो मिनिटभर आपण छान असं हे असंच परतून घेणार आहोत.
सो डाळ अशी छान परतून झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्त असे मसाले कोट झालेले आहेत. सो यामध्ये आपल्याला लगेचच पाणी घालायचं नाही, तर यावर आपण एक ताट ठेवणार आहोत आणि ताटामध्ये इथे पाणी घ्यायचं आहे. सो हे ताटातलं पाणी थोडंसं गरम झालेलं आहे, आपण यामध्ये घालणार आहोत. मस्त कुठलीही डाळ वगैरे करताना त्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा, जेणेकरून डाळ जी आहे ती पटकन शिजते. सो यामध्ये आपण आणखी थोडंसं पाणी घालणार आहोत आणि मस्त याची आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. आणि साधारण आठ ते दहा मिनिटं आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. इथे ताटात मी आणखीन थोडंसं पाणी घेणार आहे. तर साधारण एक दहा मिनिटं झालेली आहेत, आपण काढून बघूया. मस्तच अगदी आपल्याला हवी आहे तशी डाळ इथे शिजलेली आहे. मस्त तुम्ही बघू शकता इथे पाणी एकीकडे डाळ एकीकडे असं अजिबात झालेला नाहीये. सो मस्त अशी डाळ इथे आपली शिजून तयार आहे. यावर आपण घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर. गॅस बंद करायचा आहे आणि आपली सावजी पद्धतीची डाळ इथे तयार झालेली आहे. सो अशा पद्धतीने आपली सावजी स्पेशल डाळकांदा इथे तयार झालेला आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारचे छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.